तर चला आज आपण मेथंबा बनवूया, म्हणजेच गोड आंबा आमटी असं बनवूया. तर मी इथं सतरा अठरा आंबे घेतलेले आहेत, कैरी कच्ची कैरी घेतलेली आहे, इथं छान असं धुवून घेतलेलं आहे, पुसून घेतलेलं आहे आणि एका भांड्यात काढून घेतली. तसेच मी इथं एकाचे दोन आंबे काप करून त्याचे परत काप केलेले असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि त्याच्यामधले बघा असे काप करून झाल्यानंतर त्याच्या आतमधले जे कुठली असते ते काढून घ्यायचे, म्हणजे जे बीज असते ते काढून घ्यायचं. आणि बघा हे असं कट करून झालेलं आहे आपलं छान असं कट झाल्यानंतर बघा मी इथं सोप घेतलेला आहे, इथं मेथीचे दाणे घेतलेले आहेत, इथं एक वाटी मी साखर घेतलेली आहे आणि बघा मी एक स्पून पोहे खायचा चमचा असं बारीक कट करून असं कुटणीतून कुटून घेतलेलं आहे. बघा छान असं कुटून झाल्यानंतर मी इथे एक मोठा चम्मच असा तेल घातलेलं आहे. आपण जेवढं तेल घातलं तेवढं छान राहतं, म्हणजे आपला गोड आंबा हा एकदम छान लागतो. तर मी इथं मोहरी घालून छान तडतड उडल्यानंतर छान होऊ दिली आणि इथं मोहरी झाल्यानंतर थोडंसं जिरं टाकलं, जिरं छान असं होऊ दिलं. नंतर त्याच्यामध्ये गॅस कमी करून, नाहीतर कसं ते जळून जाणार, त्याच्यामुळं मी इथं गॅस कमी केला. एक चम्मच एक दीड चम्मच मी मेथीचा दाणे टाकले आणि कुटलेली सोप टाकली, कारण हा मेथंबा आपला एकदम छान असा चव लागतो. इथं हळद टाकली, इथं मी एक चम्मच मिरची पावडर टाकली आणि त्याच्यामध्ये आपली कापलेली कैरी टाकून दिली. वरून नमक घातलं. तर आपल्याला जेवढी चवीला नमक लागते मेथंब्याला, आपल्या गोड आंब्याला जेवढी चव लागते तेवढं मीठ घालायचं. साखर एक वाटी घालायची आणि बारीक उरलेला असा सोप घालायचा आणि छान असं पाच दहा मिनटे होऊ द्यायचा. बघा किती छान असा आपला डेलिकस असा गोड आंबा तयार झालेला आहे. आणि तुम्ही थोडंसं वरून पण सूप घाला आणि बंद करून ठेवा गॅस. त्याचा सूपचा फ्लेवर छान असा लागतो आणि मेथीच्या दाण्यांचा पण फ्लेवर छान असा लागतो. माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब आणि.